कर्जमुक्तीच्या संतापाने पेटले परभणी, जिल्हाधिकाऱ्यांच्याच गाडीवर दगडफेक. मुख्य मथळा, कर्जमुक्तीसाठी वार. परभणी जिल्हाधिकाऱ्यांच्या शासकीय वाहनावर संतप्त शेतकऱ्याचा थेट हल्ला, परिसरात तणाव. परभणी, दिनांक 28 ऑक्टोबर 2025. शेतकरी कर्जमाफीचा प्रश्न आता चिघळला आहे. अनेक दिवसांपासून प्रलंबित असलेल्या कर्जमुक्तीच्या मागणीने आज परभणी जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात रौद्र रूप धारण केले. आपल्या मागणीकडे दुर्लक्ष झाल्याने संतप्त झालेल्या एका व्यक्तीने थेट जिल्हाधिकाऱ्यांच्या शासकीय वाहनावर दगड फेकून प्रशासनाला जबरदस्त शॉक दिला आहे. नेमकं काय घडलं? शेतकरी आपल्या मागण्या घेऊन जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात जमले असताना आंदोलक जमावातील एक व्यक्ती संतापाने बेभान झाला. त्याने क्षणाचाही विलंब न लावता जिल्हाधिकाऱ्यांच्या शासकीय गाडीला लक्ष्य करत तिच्यावर दगड भिरकावला. या अनपेक्षित हल्ल्यामुळे परिसरात एकच खळबळ आणि तणाव निर्माण झाला. घटनास्थळ परभणी जिल्हाधिकारी कार्यालय परिसर, तणावपूर्ण स्थिती. कर्जमाफीच्या मागणीसाठी आंदोलनात सहभागी झालेल्या व्यक्तीचा प्रशासनाविरुद्ध हिंसक उद्रेक, तत्काळ अटक आणि पुढील गुन्हा. हा प्रकार घडताच तिथे उपस्थित असलेल्या सुरक्षा रक्षकांनी तत्काळ आणि मोठ्या कौशल्याने त्या व्यक्तीला जागीच ताब्यात घेतले. कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार वाढू नये यासाठी त्याला लगेचच पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आले आहे. पोलिसांनी तातडीने संबंधित व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल करून या हिंसेमागचा नेमका हेतू आणि त्याला कोणाचे पाठबळ आहे का याचा कसून तपास सुरू केला आहे. शेतकऱ्यांचा संताप आता नियंत्रणाबाहेर जात असल्याचे या घटनेतून स्पष्ट झाले असून प्रशासनाने यावर तातडीने उपाययोजना करण्याची गरज व्यक्त होत.